फार आमच्याकडे हळूहळू काम चालू आहे अत्यंत गंभीर आहे महाराजांचा पुतळा बसवताना या सरकारने काळजी घेतली नाही सरकार त्याला ना जबाबदार आहे सरकारने सरकार केवळ आणि केवळ पंतप्रधानांच्या हस्ते हा पुतळा उभारायचा एवढा उद्देश ठेवून इव्हेंट केली पण मूळ महाराजांच्या प्रती जी काळजी घेणं आवश्यक होतं पुतळा उभारताना त्याच्या बळकटीची त्याच्या सर्वच तिथल्या वाऱ्याची तिथल्या सगळ्या परिस्थितीची याचा दुर्लक्ष करण्याचं काम झालेलं आहे मी नेहमी म्हणतो की हे सरकार इव्हेंट सरकार आहे यांना दर्जाविषयी देणं घेणं नाही अनेक नवे रस्ते केलेले आहेत त्यांच्या रस्त्यांना उदाहरणं आम्ही अनेक वेळा सांगितली सरकार कामाच्या दर्जात इंटरेस्ट घेत नाही कमिशन खाणे आणि कॉन्ट्रॅक्ट देणे नवीन टेंडर काढणे सरकार काही करत नाही मोठमोठे हजारो कोटीचे रस्ते याकडे दुर्लक्ष करायचं हा अनुभव महाराष्ट्रात आहे आता खुद्द महाराष्ट्राचा आणि भारताचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीत देखील यांनी असाच काहीतरी घोटाळा केलेला असणार आणि त्यामुळं हा पुतळा आज आ, कोसळला किंवा परिस्थितीला तोंड देऊ शकला नाही तोंड देऊ शकला नाही याची जबाबदारी ही या महाराष्ट्र सरकारची आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा नाव वापरायचं पण त्यांच्यासाठी आवश्यक असणाऱ्या कोणतीही काळजी ह्या सरकारने घेतली नाही महाराष्ट्रातला सगळा छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर

वार करण्याचं काम कोयता लोकांनी केलं महाराष्ट्रामध्ये पोलिसांचं आता भीती राहिलेली नाही पोलीस हे सरकारचे मिंदे झालेले आहेत आणि पोलीस कारवाई करायला कचरतात हा आत्मविश्वास महाराष्ट्रातल्या गुन्हेगारांच्यात आलेला आहे आणि सरकारी हस्तक्षेप पोलिसांच्या कामकाजामध्ये एवढा वाढलेला आहे की आता पोलीस वाट बघत असतात सरकारकडून काय निरोप येतोय त्याप्रमाणे आपण कारवाई करू आणि त्यामुळं पोलिस हद्वल झालेले आहेत पोलिसांचा मोराल आज महाराष्ट्राच्या स्थापनेनंतर कधी नव्हे एवढा लोएस्ट लेवलला गेलेला आहे या सरकारला पोलिसांची मानसिकता आणि पोलिसांचं आत्मबळ वाढवण्याचं कोणतंही काम करता आलेलं नाही आणि त्यामुळं गुन्हेगारच पोलिसांच्यावर आता हात टाकायला लागले

बऱ्याच ठिकाणी अस्वस्थता आहे त्यांच्या पक्षातल्या आमदारांच्याशी स्वतंत्रपणाने ते संपर्क साधतात त्यांना त्यांच्या विजयाची खात्री नाही मोठमोठ्या इव्हेंट जरी अलीकडच्या काळात त्यांच्या मतदारसंघात झाल्या तरी ती कृत्रिम गर्दी ही त्यांना आत्मविश्वास वाढवण्यासाठी उपयोगी ठरत नाही आणि त्यामुळं त्यांचा कल हा लोकप्रिय पक्षाकडे जाण्याचा आहे आणि शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली या सगळ्यांनी पूर्वी काम केल्यामुळं नैसर्गिकच त्यांना असं मनात वाटतं की आपण पुन्हा पवार साहेबांच्या आसऱ्याला जायला हरकत नाही पण आमच्या पक्षाने याबाबतीत काही तसा विचार केलेला नाही नाही आता संपर्काचा संपर्क फोनवर बोलणं यापेक्षा नक्की निर्णय कधी होतो याला जास्त महत्व आहे त्यामुळं अशी मधली माहिती देणं तुम्हाला हे मला संयुक्तिक वाटत नाही सर वडगाव शेरी मधल्या काही शासकीय कार्यक्रमांच्या उद्घाटनाच्या बॅनर पोस्टर वरती उपमुख्यमंत्र्यांचे आणि मुख्यमंत्र्यांचे फोटो लागले फक्त अजित पवारांचा फोटो ठेवून संपूर्ण प्रशासकीय कामांचं उद्घाटन केलं आहे त्याच्यावरती महायुतीमध्ये कुठलीच ताण निर्माण झालेली आहे की मंत्री उपमुख्यमंत्र्यांचे फोटो लावलेले नाही अशा पद्धतीने तर सातत्याने सातत्याने ते सांगतात की आमच्या आमच्यात एकता आहे महायुती एकत्रित लढणार माझा १५ वर्षं स्पर्धेतला ट्वीट केलं तिन्ही पक्षामध्ये प्रचंड स्पर्धा आहे आणि तिघ एकमेकाशी स्पर्धा करण्याच्या मनस्थितीत सतत दिसतात आता वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये अजित पवार पक्षाचे सदस्य तिथं आमदार आहेत त्यामुळे त्यांनी तो कार्यक्रम केला असेल त्यामुळं तिथल्या भारतीय जनता पक्षाला किंवा शिंदे गटाला असं वाटत असेल की आपल्याला न विचारता कार्यक्रम होतोय असे त्यांच्या समस्या अंतर्गत बऱ्याच ठिकाणी आहेत त्यामुळं त्याची प्रतिक्रिया आपण मगाशी सांगितलं तशी काही ठिकाणी उमटते नाही पेज सुटायला अजून बरेच दिवस आहेत तुम्ही घाई करू नका <laughs> आता चर्चा चालू झाली आहे आज दुपारी पाच वाजता ते बसणार आहे असं मला कळलं मुंबईतले तिन्ही पक्षाचे नेते एकत्रित बसून त्याच्यावर चर्चा विचार विमर्श करत आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो बराच वेळ लागणार आहे हळूहळू सगळ्या गोष्टीचे स्पष्टीकरण येईल तुम्ही घाई करू नका चार आगे। चार आगे। नाही आता मुंबई प्रदेश च्या अध्यक्षा त्या कामात आहेत त्यात कालही चर्चेत गेलेल्या आजही आमचे रवींद्र पवार आणि ते राखीताई जाधव चर्चेला जात आहेत जितेंद्र आव्हाड साहेब चर्चेला मला तपशील माहीत नाही असं आहे की एक मुख्यमंत्री पदाचं स्वप्न कुणालाच आता पडणं योग्य नाही आधी सत्तेच्या पर्यंत पोचण्यासाठी आवश्यक असणार संख्याबळ सर्वांनी निवडून आणण्याची काळजी घेतली पाहिजे आणि त्यासाठी आम्हाला एकशे सत्तर एकशे ऐंशी जागा कशा निवडून येतील यासाठी आमच्या तिन्ही पक्षाचे प्रयत्न चालू आहेत त्यामुळं प्रसारमाध्यमांनी वारंवार असे प्रश्न विचारणं थोडंसं टाळावं अशी आमची त्यांना विनंती आहे कारण आमचं सगळं एकमत झालं पूर्ण आघाडी झाली त्यानंतर अजून बराच काळ आहे आणि निवडणूक घेण्याची सरकारची इच्छा दिसत नाही सरकार थोडं घाबरले पण निवडणुका ते कधी पुढे ढकलतील नोव्हेंबरला होणार आणखीन त्याच्या पुढे राष्ट्रपती राजवट करून ते काही माहित नाही ना त्यामुळं नाही आम्हाला आम्ही हळूहळू चाललोय आमचं शरद स्पष्ट केली मान्य करणार मी कोण त्यांनी अनाऊन्स केले दॅट इज फायनल <laughs> मला माहित नाही की काय इन्सिडन्स होता कोणत्या कारणामुळे त्यांचं ते रागवले ते मला नक्की ना माहीत नाही तपशील माहीत असल्याशिवाय योगासाठी करणे योग्य नाही आणि त्यामुळं ते आता त्या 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 मला माहित नाही नक्की काय कोणताही मी बघितलाही नाही तो व्हिडिओ

आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही की आमचं काय चाललंय त्यामुळे थोडे दिवस जाऊ देत आमचं जागा वाटप व्यवस्थित होऊ दे आम्ही त्यावेळी योग्य तो निर्णय करू शकतो शंभर कोटी वाढलेला दिसत तर पण असं होणं योग्य नाही एकदा निवडून आली निवडणूक झाली कि पक्ष फोडणे ह्यालाच महाराष्ट्र चिडलेला आहे याच महाराष्ट्रात दोन पक्ष फोडले याची सजा भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रातली जनता करणार आहे लोक वाट बघत आहेत निवडणूक होण्याची आणि त्यामुळं घाबरून जाऊन सरकारने तिजोरीचं दार काढून ठेवलेलं आहे उघडलेलं नाही काढून ठेवलेलं आहे कारण सरकारला आता कळे झाले की लोकांचं मन कसं जिंकायचं पण जो से जाती आहे व हौच नाही असला प्रकार महाराष्ट्रात होईल कितीही प्रयत्न केले तरी ही पक्ष फोडी आहे ना ही भारतीय जनतेला आवडत नाही आज भारतीय जनता पक्ष चारशे पार करणार होता तो एकदम दौनशे चाईस वर ले पक्षफोड़ी कारण पक्षफोड़ी कारण है तो फार तो है है। जुनी, जुनी है, बार जुनी बार जुनी है। असं आहे की जितेंद्र आव्हाड हे ही जी क्लिप आहे आमचा पक्ष एकत्रित असताना काही वर्षापूर्वीची आहे जो ही क्लिप शोधून काढली त्यांचं कौतुक आहे ही आमच्या सगळ्या जुन्या हिस्ट्या हुडकून काढण्याचं काम काही लोकांना कॉन्ट्रॅक्टने दिलेलं दिसत आहे तर त्या जुन्या क्लिप आहेत शिळी शिळ्या कडीला उडत आणण्याचा हा प्रकार आहे त्यात कोणतंही तथ्य नाहीये

उनका कहना है कि पक्ष को अगर वोट दिए में ऐसा तो उनके लिए कुछ किया जाना चाहिए और आप भी उनके साथ हैं तो ऐसे में आपकी तरफ से क्या प्रतिक्रिया होगी नहीं हम ये कि सारे समुदायों को मदद होने की आवश्यकता है हमारी आने वाले मैनिफेस्टो में ये सारी चीजों के बारे हम में हम आवश्यक एक दूसरे से बातचीत करके मैनिफेस्टो में आवश्यक वो तरतुत कर देंगे

त्या रस्त्याने सुनील तटकरेंच्या नंतर पुढे उदय सामंत लागतात त्याच्या पुढे नारायण राणे साहेब लागतात त्यामुळे ह्या सगळ्यांचा तो अपयश हे तो रस्ता पूर्ण न होण्यात आहे एकट्या सुनील तटकरेंना त्याचं श्रेय देण्याची गरज नाही हे बाकीचे सगळे जे त्या रस्त्याने नेते आहेत त्यांना हा रस्ता त्यांचं दिल्लीमध्ये आणि मुंबईमध्ये सरकार असतानाही करता आलेलं नाही तर म्हणजे हा रस्ता यापूर्वीच पूर्ण व्हायला पाहिजे होता सरकारचं सर <खेंगे> सर ते अपयश आहे आणि आमचं सरकार आल्यानंतर एका वर्षभरात ते काम आम्ही पूर्ण करू रामदास रामदास कदम यांनी मध्ये जे वक्तव्य केलं ते त्यांना आलेल्या अनुभवातून केलेलं आहे आणि हा बांधकाम खात्याकडे असणारा विषय हा, हा केंद्र सरकारच्या अखत्यारीत पण आहे कारण तो रस्ता करण्याचं काम आ, बरेच वर्ष चालू आहे वारंवार अनेक विधानं आणि आश्वासनं देऊन होत नाही आता प्रत्येक गणपतीच्या आधी ह्याची चर्चा होते आता गणपतीत एसट्या जास्त सोडणार ही बातमी नेहमीची झालेली आहे पण त्या एसट्या ज्या रस्त्यावर धावणार त्याची दुरावस्था झाल्यामुळं कोकणवासियांना या गणपतीत देखील दिलासा नाही जाताना आणि येताना कोकणवासियांचे हाल होणार आणि त्यामुळे कोकण रेल्वेचा वापर कोकणवासी आता जास्त करतील असं मला वाटतंय पण हा रस्ता लवकर सरकारने केला पाहिजे सरकार या रस्त्याकडे बघत असताना फारशी जागरूकता सरकारच्या यंत्रणेत दिसत नाही

आणि चिपळूण मध्ये नदीच्या पात्रातली जी वाळू आहे ती काढायचं त्यावेळी फार मोठा प्रयत्न केलेला आमचं सरकार गेल्यानंतर किती काम झालं याची माझ्याकडे तपशील नाही आहे पण ते कमी जर भरपूर काम झालं तर चिपळूण शहरात पाणी जाण्याचं प्रमाण कमी येऊ शकतं असा त्यावेळी निष्कर्ष होता त्या नदीच्या पात्रातली बेटं जी आहेत ती बेट देखील कमी करणं किंवा काढणं असा त्यातला उद्देश होता आता मागच्या दीड वर्षात किती काम त्याचं पुढे गेलंय हे मला माहीत नाही विरोधक म्हणून आम्ही त्या कामाला चालना दिली चालना दिल्यानंतर सरकारी यंत्रणा जे काम करते जे काम सोपवलेले होते ते दरवर्षी ऑफ सीजन मध्ये म्हणजे पाऊस नसताना आणि पाणी कमी झालेलं असताना तिथं होणं आवश्यक होतं आणि ते काम आमचं सरकार गेल्यानंतर काही काळ चालू होतं

ज्या व्यक्तिगत योजना आहेत तेवढेच पैसे आता सध्या चालू आहेत पण मोठमोठ्या प्रोजेक्टवरचे सगळे प्रोव्हिजन ज्या केलेल्या होत्या ते सगळे पैसे थांबवण्याचं काम झालेलं आहे अनेक बिलं सरकारी कॉन्ट्रॅक्टरांची मिळत आहेत शहाण्या कॉन्ट्रॅक्टर आता काम करायला तयार नाही जरी त्याला वर्क ऑर्डर मिळाली तरी शहाणा कॉन्ट्रॅक्टर हा सावध झालेला आहे आणि महाराष्ट्रातली कामं त्यांनी देखील हळू करायचं ठरवलंय कारण सरकार पैसे देणार नाही एकतीस मार्च च्या आधी पैसे देण्याची ताकदही सरकारमध्ये शिल्लक राहणार नाही असं लोकांना वाटत कसं आहे की उद्विग्नता असहायता आणि प्रशासन चालवण्याची असमर्थता ही सगळी त्या त्यांच्या वक्तव्यातून व्यक्त होते नांदेडच्या खासदारांचं आज निधन झालं स्वतःच्या प्रकृतीकडे दुर्लक्ष करून त्यांना डायलिसिस रेग्युलर होत होत ते मध्ये थांबून ते कार्यक्रम करण्यात त्यांनी बराच वेळ घालवला अशी माझी माहिती आहे त्यांचं दुर्दैवी निधन झालं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने